दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
दहिटणे येथील साईबाबा विद्यामंदिर आणि समाधान माध्यमिक प्रशाला येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पवित्र प्रतिमा पूजनानं जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी विशिष्ट पेहराव केलेल्या मुली, स्काउट गाईडमधील मुली, विविध खेळांमधील सहभागी होणाऱ्या मुली आणि सर्व महिला शिक्षिका आणि कर्मचारी यांचा गुलाबपुष्प देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी महिला दिन वृद्धीसाठी निबंधलेखन, वक्तृत्व, भाषण, कविता वाचन, रांगोळी आदी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. अशा पद्धतीनं दहिटणे येथील साईबाबा विद्यामंदिर आणि समाधान माध्यमिक प्रशाला येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
हो, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी नऊ वर्षाची असताना माझा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. मला त्यांनी शिकवायला सुरुवात केली. मी तेव्हा लहान होते, तेव्हापासून मला शिकवायची आवड होती. सावित्रीबाई फुले यांनी मला हळूहळू शि ज्योतिबा फुले यांनी मला हळूहळू शिकू लागले. मला हात लिहिताना थरथरायचा. थरथरणाऱ्या हातांना ज्योतिबांनी मला आधार दिला. थरथरणाऱ्या हाताला ज्योतिबांनी आधार दिला आणि मला लिहा पाटीवर लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं आणि शेवटी ज्योतिबांची सावित्री शिकली आणि पहिली भारतातील महिला शिक्षिका झाली. आणि एके दिवशी एके दिवशी मी रस्त्याने जाताना शाळेत मला लोक दगडधोंडे आणायचे. एक माणूस समोर येऊन म्हणतो, "ए बाई, मागं फिरायचं नाही तर आबरू गमावशील." असा उचलला हात आणि दिला त्याच्या थोबाडीत. तेव्हापासून सगळे माणसं ल लचक बघू लागले. मग थोड्या दिवसांनी पहिली महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले बनल्या. जय हिंद, जय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.